बेळगाव जिल्ह्यातील बीडी ग्रामपंचायतीकडून गोळा केलेला कचरा थेट बीडी कित्तूर मुख्य रस्त्याच्या कडेला टाकला जात होता. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना आणि शाळकरी मुलांना दुर्गंधीमुळे नाक दाबून जावे लागत होते. ग्रामपंचायतीच्या या बेजबाबदार वर्तनावर स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. ही समस्या के एम एम वाहिनीने ग्रामपंचायतीकडून रस्त्याच्या कडेला कचऱ्याची विल्हेवाट, नागरिकांचा आक्रोश या शीर्षकाखाली सविस्तर बातमी प्रसारित केली. या वृत्तानंतर जागे झालेल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी तातडीने कचरा हटवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि आता रस्ता स्वच्छ करण्यात आलाय. त्यामुळे K M M news Marathi चॅनलला आणखी एक मोठं यश मिळालंय. यावर आनंद व्यक्त करत नेगिलयोगी शेतकरी सुरक्षा संघाचे जिल्हाध्यक्ष रुद्रगौडा पाटील यांनी सांगितले की गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्याच्या कडेला जाणारा कचरा नागरिकांसाठी डोकेदुखी ठरला होता. ही समस्या के एम एमच्या प्रतिनिधींना सांगितली आणि त्यांच्या त्वरित वृत्तांकनामुळे अवघ्या दोन दिवसातच ग्रामपंचायतीने कचरा साफ केला. बीडी आणि परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने के एम एम वाहिनीचे मनपूर्वक आभार मानतो, असे ते म्हणाले. Prasanna Kumbhar, K M M Marathi, Khanapur.